रात्र रात्र होते उपवर, रात्रीला येतो ऊत. रात्र असते नासकी, रात्र असते काळा कुट्ट अंधार. रात्र लपवीत असते कितीतरी गुन्हे आपल्या काळा भिन्न पंखाखाली. रात्र होते विवस्त्र, काळोखात नग्नता दिसत नाही म्हणून. डोळ्याला पट्टी बांधलेल्या न्यायदेवतेसमोर रात्र पीत असते कितीतरी अनैतिक कडू घोट. चोऱ्या, माऱ्या, खून, दरोडे, बलात्कार, अगणित अनैतिक व्यवहार. रात्र लपवीत असते माफिया राज. रात्र करीत असते इधर का उधर. रात्र स्वतः झोपते निवांत, मात्र रात्र जागवीत असते रात्रभर कटकारस्थान्यांना. त्यांना नको असतो पूर्वेकडे उगवणारा लालबुंद सूर्य. ते आतुरतेने वाट पाहत असतात अस्ताला जाणाऱ्या काळ्या सूर्याची. धन्यवाद. मी संतोष रामचंद्र जाधव, शहापूर, जिल्हा ठाणे.